अजून काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, तो पण एक वर्ग आपला होईल. आणि त्यासाठी आपल्याला या मीटिंगमध्ये, या शिबिरामध्ये आपण काही वक्ते पण बोलवलेले आहेत, त्या वक्त्यांचंही मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याजवळ सगळी कार्यक्रमाची पत्रिका आलेली आहे, पण त्या ठिकाणी विशेष करून निरंजन विश्वंभर चौधरी, निरंजन टकले, राजू पडुळकर परुळेकर यांचंही मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. आपल्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांचंही मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. आपले सगळ्यांचे लाडके आणि काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन खरगे साहेबांचंही सुद्धा आपल्याला ओपनिंग याचं मार्गदर्शन आपल्याला या शिबिराचं होणार आहे. आणि त्याच्यामुळे मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता आदरणीय चन्नीथला साहेबांना मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करून चन्नीथला साहेबांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रित करतो. सर, आप आपका मार्गदर्शन हो जाए, मैं सबका स्वागत कर लिया हूँ.